आरोपीला जेरबंद करण्यासाठी पोलीस चक्क शेतकऱ्यांच्या वेशात. पाचवड फाटा येथे शेतकऱ्यांच्या वेशात बैलगाडी शर्यतीत घुसून पोलिसांनी आरोपीवर केली कारवाई. मोक्का व पोक्सो गुन्ह्यातील फरारी आरोपीस कराड पोलिसांनी केले शिताफीने अटक. मोक्का व पोक्सो अंतर्गत गुन्हा करून फरारी झालेल्या आरोपी अक्षय अनिल तळेकर याला पोलिसांनी चक्क शेतकऱ्याच्या वेशात जाऊन बैलगाडी शर्यतीतून जेरबंद केले. कराड तालुक्यातील हरपळवाडी येथील अक्षय तळेकर याच्यावर सातारा पोलीस ठाण्यात मोक्का कायद्याखाली गुन्हा दाखल आहे. तसेच त्याने कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका अल्पवयीन मुलीला आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला होता. याबाबतही कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अक्षय तळेकर हा गत महिन्यापासून फरार होता. दरम्यान आरोपी अक्षय तळेकर हा पाचवड फाटा येथे आयोजित बैलगाडा शर्यतीत येणार असल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली. अक्षय तळेकर हा शर्यतीतील बैलगाडीवर चालक होता. त्यामुळे पोलिसांनी शेतकऱ्यांसारखा पेहराव करून पाचवड फाटा येथील बैलगाडी शर्यत गाठली व त्या ठिकाणी अक्षय तळेकर याला ताब्यात घेत बेड्या ठोकल्या. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव अधिक तपास करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, अंमलदार सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, संजय देवकुळे, हवालदार शशिकांत काळे, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अंमलदार अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.